Mahur येथील श्री जगदंबा विद्यालयाच्या केंद्रावर गुरुवार दिनांक 2 मार्च रोजी मराठी विषयाच्या पेपरने दहावी बोर्डाची परीक्षेला सुरुवात झाली. परीक्षा कॉपीमुक्त व भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी शिक्षण विभाग, गृह विभाग व महसूल प्रशासन परीक्षेवर करडी नजर ठेवून असल्याचे चित्र पहिल्या पेपरला दिसून आले. शिक्षण विभागाच्या वतीने शिवाजीराव येवतीकर, गृह विभागाकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप व महसूल प्रशासनातर्फे मंडळाधिकारी BM Chavan हे परीक्षा केंद्रावर ठाण मांडून होते. श्री जगदंबा विद्यालयाच्या केंद्रावर एकूण 16 खोल्यातून 364 विद्यार्थी मराठी पेपर देण्यासाठी उपस्थित होते. दहावी व बारावीचे काही पेपर एकाच दिवशी आल्याने व्यवस्थेअभावी पर्यायी व्यवस्था करण्यासंदर्भात शिक्षण विभागाला कळविले आहे. तालुक्यातील Mahur, आष्टा, अंजनखेड व वानोळा या 4 केंद्रावर एकूण 1102 इतके विद्यार्थी दहावीची परीक्षा देत आहेत, अशी माहिती वाडीकर यांनी दिली.
प्रस्तुत विद्यालयात एकूण कमाल विद्यार्थी संख्या 386 असून आज 364 विद्यार्थी परीक्षार्थी म्हणून या केंद्रावर आलेले आहेत. अत्यंत चोख पोलीस बंदोबस्तात आणि शिक्षण आणि महसूल विभागाच्या बैठे पथकाच्या उपस्थितीत ही परीक्षा या ठिकाणी कॉफीमुक्त आणि भयमुक्त वातावरणामध्ये संपन्न होत आहे.
दहावी आणि बारावीचा पेपर कधी एका दिवशी आहे?
दहावी आणि बारावीचे जवळपास 3 पेपर एकाच दिवशी आणि एकाच वेळी प्रस्तुत केंद्रावर आल्यामुळे दिनांक 8 6 दिनांक 6 2 6/3/23, 8/3/23 आणि 17/3/23 हे 3 दिवस दहावी आणि बारावीचे पेपर एकाच दिवशी आल्यामुळे प्रस्तुत केंद्रावर दोन्ही परीक्षांचं संचलन करण्यास अडचण निर्माण होत असल्याची बाब आमचे सन्माननीय मुख्याध्यापक यांनी माननीय गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती Mahur यांना सांगितले असता
पर्याय व्यवस्था झाली का?
पर्यायी व्यवस्था त्यांनी CPS Mahur येथे बारावीचे 3 दिवसाच्या पेपरासाठी उपकेंद्र म्हणून मान्यता दिलेली आहे.
आजच्या परीक्षेला किती हॉल उपलब्ध आहे?
आजच्या परीक्षेला एकूण 16 हॉलमध्ये 364 परीक्षार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे.
पोलिसांचं संरक्षण?
अत्यंत चांगल्या प्रकारे चोख पोलीस बंदोबस्तात ही परीक्षा चालू आहे. कसल्याही प्रकारच्या कॉपीचा किंवा गैरप्रकार या केंद्रावर आढळून येत नाही आहेत. आमच्या मागच्या बारावीच्या परीक्षा देखील अत्यंत चोख पोलीस बंदोबस्तात आणि सरकारी यंत्रणांच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न होत आहेत. शहरातील सर्व शिक्षणप्रेमी नागरिक देखील यांनी देखील आपली कॉपीमुक्तीची मानसिकता बनवलेली असल्यामुळे सद्यस्थितीत तरी आम्हाला कुठल्याही नागरिकांकडनं किंवा कोणाचकडनं कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही.
सर, कॉपीमुक्त
त्यांचा पहिला दिवस असल्यामुळं बरेच पालक पहिल्या दिवशी हजर झालेले होते, परंतु आपल्याकडून भरपूर बंदोबस्त पुरवण्यात आल्यामुळे त्यांना दूर ठेवण्यात आपण यशस्वी झालो.
किती कर्मचारी आहे आपल्या?
आपल्या या ठिकाणी एक पोलीस कर्मचारी, 9 पुरुष होमगार्ड आणि 3 महिला होमगार्ड पुरवण्यात आलेले आहेत.
धन्यवाद.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, Mahur.